श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी म्हणजेच येत्या 25 जूनला आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हा जो योग असतो तर तो वर्षातून 1 ते 2 वेळेसच तयार होत असतो. मंगळवारी ज्यावेळेस चतुर्थी येते तर त्यावेळेस त्याला अंगारकी चतुर्थी म्हटलं जातं. आणि मंगळवारी गणपती बाप्पांसोबत हनुमंतरायांची सुद्धा सेवा केली तर त्या चतुर्थीचं फळ हे आपल्याला अनेक पटीने मिळत असतं. कारण मंगळवार हा दिवस गणपती बाप्पांना सुद्धा समर्पित असतो आणि त्याचबरोबर हनुमंतरायांना सुद्धा समर्पित असतो. तर मंगळवारी म्हणजेच या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांची सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व विघ्न, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होतात आणि गणपती बाप्पांची आपल्यावरती आणि आपल्या मुलांवरती, आपल्या घरावरती विशेष कृपा होत असते. आणि प्रत्येकालाच वाटतं की आपल्यावरती गणपती बाप्पांची कृपा व्हावी. तर ह्या चतुर्थीचा योग, या योगामध्ये अनेक शुभयोग तयार झालेले आहेत. त्यामध्ये बघा सर्वार्थ सिद्धी योग, त्याचबरोबर त्रिग्रही योग आणि अमृत सिद्धी योग हे योग तयार झालेले आहे. ह्या योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचं अनेक पटीने फळे आपल्याला मिळत असतं. आपण हे उपाय, ह्या सेवा कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठीच एक छानसा आणि साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांच्या हातावरती आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आता सर्वात प्रथम अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची रोजची जी काही देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आता देवपूजा करत असताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पाण्याने सुद्धा तुम्ही घालू शकता. 11 वेळेस ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि हा अभिषेक घालायचा. गणपती बाप्पांना तुम्ही सेपरेट त्यांची पूजा मांडू शकता. शक्य असेल तर जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. जो काही पाट तुम्ही घेतलेला आहे त्यावरती लाल कलरचा कपडा टाकायचा, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, लाडू, मोदक जे काही तुम्हाला शक्य असेल ते अर्पण करायचे आहे. सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर जी काही चतुर्थी असते, आपण दिवसभर व्रत करत असतो आणि जोपर्यंत आपण चंद्राचं दर्शन घेत नाही तोपर्यंत आपली ही चतुर्थी ग्राह्य मानली जात नाही. त्यामुळे चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राची पूजा करून आणि त्यानंतरच ही चतुर्थीचं व्रत तुम्हाला सोडायचं आहे.
आता त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या हातावरती एक वस्तू ठेवायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते समजून घ्या. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जात असताना तुम्हाला 21 दुर्वाची एक जोडी आणि 21 तांदूळ तुम्हाला घेऊन जायचे आहे. आणि त्याचबरोबर शक्य झालं तर एखादं फळसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. जे कोणतं फळ असेल ते घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर एक छान तुपाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची, धूप, दीप, अगरबत्ती गणपती बाप्पांना दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय तिथे मंदिरामध्ये करायचा आहे. कोणत्याही मंदिरामध्ये जाऊ शकता तुम्ही. प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, असं नाही की फक्त गणपती बाप्पांचंच मंदिर पाहिजे. तर आता महादेवाचं मंदिर असते तिथेही गणपती बाप्पांची मूर्ती असते. इतर कोणते जे मंदिरं असतात तिथेही गणपती बाप्पांची मूर्ती असते. त्या मूर्तीसमोर जरी तुम्ही उपाय केला तरीही चालेल. फक्त मंदिरामध्ये करणं गरजेचं आहे, कारण घरामध्ये जी नकारात्मकता असते ना तर ती तितकी नकारात्मकता मंदिरामध्ये नसते. मंदिरामध्ये अनेक पटीने सकारात्मक ऊर्जा असतात, कारण आपणच बघा आपल्या मनामध्ये जे काही भाव असतात सकारात्मक भाव घेऊन आपण मंदिरामध्ये जात असतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आणि हे तांदूळ आणि दुर्वा तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचे आहेत. जे तांदूळ आहे तर ते थोडेसे हळदी कुंकाने लाल पिवळे करून घेऊन जायचे आहे किंवा तिथे गेल्यावर जरी केले तरीही चालेल. तर हळदी कुंकाने लाल पिवळे केलेले 11 तांदूळ आणि त्याचबरोबर तुम्हाला 21 दुर्वा तुमच्या हातामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या 2 सेवा तुम्हाला त्या तांदळावरती करायच्या आहे आणि ह्या तांदूळ तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहे. अभिमंत्रित केलेले हे तांदूळ तुम्हाला आणि ही जी दुर्वाची जुडी आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या हातावरती ठेवायची आहे. जो गणपती बाप्पांचा एक हात समोर असतो बघा, सर्वांनाच माहीत आहे गणपती बाप्पांचा एक हात समोर असतो ज्यावरती आपण मोदक ठेवत असतो, तर त्या हातावरती तुम्हाला गणपती बाप्पांच्या हातावरती तुम्हाला हे जे तांदूळ आहे आणि जी दुर्वाची जुडी आहे तर ती ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांचा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता एखाद्याची इच्छा असू शकते की तुम्ही एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी करत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळावं, तुमचं दुकान व्यवस्थित चालावं, ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. नोकरीची इच्छा तुम्ही सांगू शकता, मुलांची प्रगती, मुलांनी एखादी पेपर एक्झाम दिलेली आहे त्यामध्ये त्यांना यश मिळावं किंवा इतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. फक्त एक लक्षात ठेवा, सेवा केली, उपाय केले आणि म्हणजे आपल्याला सर्व मिळतं असं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला कष्टसुद्धा तितकेच करावे लागतात. कष्ट करत्या आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो.
तर आता हा उपाय केला की त्यानंतर तुम्ही बघाल की पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत तुम्ही जी कोणती इच्छा गणपती बाप्पांकडे मागितलेली असेल ती इच्छा 100% तुमची पूर्ण झालेली असेल हे लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्ही इच्छा मागाल त्यावेळेस तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट भावना नसावी, वाईट विचार मनामध्ये नसावे आणि किंवा मनामध्ये किंतु परंतु नसावा की आता मी हा उपाय करत आहे याचा फायदा मला कधी होईल किंवा याचे रिझल्ट मला कधी दिसेल हे अजिबात आपल्याला मनामध्ये ठेवायचं नाही आहे. नक्की तुमची इच्छा पुढची संकष्टी चतुर्थीपर्यंत पूर्ण झालेली असेल. आपल्या नशिबात नाही आहे त्यासुद्धा गोष्टी गणपती बाप्पा आपल्याला प्रदान करत असतात, कारण प्रथम पूजनीय आहेत, सर्वांचं लाडकं दैवत आहे गणपती बाप्पा आणि त्यांची अंगारकी चतुर्थी असल्यामुळे ते ह्या दिवशी खूप खूप प्रसन्न असतात. आणि जो कोणी अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो त्याला पूर्ण संकष्टी चतुर्थी म्हणजे वर्षामध्ये ज्या संकष्टी चतुर्थी येतात तर त्या संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं फळ मिळत असतं. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, घरामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, त्यामुळे मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करत असताना तो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेमध्ये करू शकता, कारण दिवसभर चतुर्थीचा योग आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.